नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर. GMC भरतीमध्ये ते तुमची एक्झाम होणार आहे, त्या अनुषंगाने जे काही आपण प्रश्नाचे भाग बघत आहोत त्यामधला हा पाचवा भाग आहे आणि तुम्ही बघू शकता. तर यामध्ये आपण सर्व भाग जे पण 4 भाग झालेले आहे ते आपल्या यूट्यूब चॅनलवर अवेलेबल आहे आणि हा पाचवा भाग आहे. यामधला हा पहिला प्रश्न बघूया आता आपण. भारतातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश कोणता? भारतामध्ये सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश कोणता? तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 सुंदरबन. सुंदरबन जे आहे भारतामधील सर्वात मोठं त्रिभुज प्रदेश आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, असेच प्रश्न तुमच्या एक्झाममध्ये येणार आहे आणि जे GKचा पोर्शन आहे त्यावर तुम्हाला 25 प्रश्न येतील. ठीक आहे, 25 प्रश्न. तर जे काही एक्झाम ओरिएंटेड प्रश्न आहेत तेच आपण घेणार आहोत. एक्झाम ओरिएंटेड प्रश्नच मी ॲनालिसिस करून तुम्हाला समजून सांगणार आहे, शिकवणार आहे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा मित्रांनो, भारतात सध्या किती घटक राज्य आहे? भारतामध्ये सध्या स्थितीत किती घटक राज्य आहे? तर एक्झॅक्ट याचा आन्सर काय आहे? भारतामध्ये सध्या स्थितीमध्ये 28 घटक राज्य आहे मित्रांनो. ठीक आहे, किती? 28. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी बरोबर जोडी ओळखा. खालीलपैकी बरोबर जोडी ओळखा. तर त्यामध्ये बघा काय काय दिलं आहे. हरियाणा सिमला, त्याच्यानंतर कर्नाटक हैदराबाद दिलेला आहे, त्यानंतर मध्य प्रदेश रायपूर दिला आहे, उत्तरांचल देहरादून दिलेला आहे. तर याचं योग्य आन्सर काय आहे? तर याचं योग्य आन्सर आहे उत्तरांचल देहरादून. याचं योग्य आन्सर आहे उत्तरांचल देहरादून याचं योग्य आन्सर आहे. बघा, हरियाणा शिमला का बरं नाही आहे? तर शिमला जे आहे ते हिमाचल प्रदेशमध्ये येत असतं. त्यानंतर कर्नाटक हैदराबादसुद्धा चुकीचं आहे आणि मध्य प्रदेश रायपूरसुद्धा चुकीचं आहे, कारण की रायपूर जे आहे ते छत्तीसगडमध्ये आहे. ठीक आहे, आणि उत्तरांचल देहरादून हे बरोबर आहे मित्रांनो. ठीक आहे, तर प्रश्नामध्ये बघा, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. छत्तीसगड रांची म्हटलेलं आहे, चुकीचा ओळखायचा इथे. हां बघा, इथे कन्फ्यूज करते बरं, प्रश्न काय विचारला आहे त्याकडे लक्ष द्यायचं. चुकीची जोडी ओळखायची आहे. छत्तीसगड रांची हे चुकीचं आहे, कारण की रांची जे आहे ते झारखंडमध्ये आहे. ठीक आहे, छत्तीसगडमध्ये नाही आहे, तर त्यामुळे हे चुकीचं आहे. हे राईट आन्सर आहे 1, ऑप्शन नंबर 1. ठीक आहे, आणि जर अदर ऑप्शनचं पाहायला गेलं तर गोवा पणजी बरोबर आहे, उत्तर प्रदेश लखनौ बरोबर आहे, महाराष्ट्र मुंबई बरोबर आहे. ठीक आहे, पुढचं बघूया. खालीलपैकी कोणते शहर गंगा नदीच्या काठी वसलेले नाही? खालीलपैकी कोणते शहर गंगा नदीच्या काठी वसलेले नाही म्हटलेलं आहे. ठीक आहे, तर याचं योग्य आन्सर आहे लखनौ. याचं योग्य आन्सर काय आहे? लखनौ याचं योग्य आन्सर आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. पैकी 7 बेटाचे शहर कोणते? 7 बेटांचे शहर कोणत्या शहराला म्हटले जातं? ठीक आहे, IMP प्रश्न आहे, याआधीसुद्धा एक्झाममध्ये आलेला आहे. याचं योग्य आन्सर आहे मुंबई. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया.
भारतातील कोणती नदी तांबडी नदी म्हणून ओळखली जाते? भारतातील कोणती नदी तांबडी नदी म्हणून ओळखली जाते? तर याचं योग्य आन्सर आहे ब्रह्मपुत्रा. पुढचा प्रश्न बघूया. भारतातील क्षेत्रफळाने सर्वात मोठं राज्य कोणतं? बघा, असेच नॉर्मल प्रश्न आहे, ग्रुप डीची एक्झाम आहे, असेच नॉर्मल प्रश्न येईल. तर भारतामधील सर्वात मोठं क्षेत्रफळाच्या दृष्टीने राज्य कोणतं? क्षेत्रफळ सर्वात जास्त कोणत्या राज्याचं मोठं आहे? तर राजस्थान. ठीक आहे, खूप कॉमन प्रश्न आहे, भरपूरदा एक्झाममध्ये आलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, भारतातील क्षेत्रफळाने सर्वात लहान राज्य कोणतं? भारतातील क्षेत्रफळाने, आता सर्वात मोठं राज्य राजस्थान आहे, तर क्षेत्रफळाने सर्वात लहान राज्य कोणतं आहे? तर गोवा. याचं योग्य आन्सर आहे गोवा, ऑप्शन नंबर 4. ठीक आहे.